नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण बरेच लोक आपल्या आरोग्याबाबत, आपल्या तब्येतीबाबत सजग झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे अनेक लोकांनी अनेक पातळ्यांवर आपल्या आरोग्याची काळजी व्हायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून मग जिमला जाणे, सकाळी चालायला जाणे, रात्री लांबवर चालायला जाणे, पळणे, ट्रेडमिलवर धावणे, त्याच्यानंतर विविध व्यायामाचे प्रकार करणे, सूर्यनमस्कार घालणे आणि डॉक्टरांचा सल्ला घेऊन आहार कसा असावा, पोटाचा घेर कसा कमी करावा, चरबी कशी कमी करावी, असे विविध अडचणी डॉक्टरांपुढे किंवा आहार तज्ज्ञांपुढे किंवा व्यायामशाळेत जे मार्गदर्शक असतात त्यांचं मार्गदर्शन घेऊन लोकं करायचा प्रयत्न करतात. आता करोना काळानंतर तर हे प्रमाण जास्तच वाढले आणि आत्ताची जीवनशैली पाहिली तर ती आपल्या शरीराला कमीत कमी हालचाल करायला लावणारी आहे. त्यामुळे शरीरामध्ये चरबीचं प्रमाण वाढत जातं, वजन वाढत जातं, शरीराचा आकार बेढब, शरीर बेढब व्हायला लागतं. आता फार पूर्वीपासून जे लोक सूर्यनमस्कार घालतायत, योगाचे विविध आसनं करतायत किंवा जे लोकांचं नृत्याशी संबंध आहे, विविध हालचालींशी संबंध आहे, क्रीडापटू असतील, मैदानावर मैदानी खेळ खेळणारे लोकं असतील, नृत्य करणारे लोकं असतील, विविध प्रकारचे झुंबा डान्स, एरोबिक्स वगैरे करणारे लोकं असतील, त्यांची शरीरयष्टी सडपातळ असलेली पाहायला मिळते. आणि त्याचप्रमाणे योगा करणाऱ्या लोकांचंही शरीर लवचिक असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता योग हा शरीराला आकार देणारा, शरीर सुडौल करणारा, शरीराच्या विविध अंगप्रत्यंगांना व्यायाम घडवून आणणारा आणि त्याचा शरीराच्या चलनवलनावर चयापचय असेल किंवा शरीराचं संपूर्ण रक्ताचं चलनवलन, चित्त, मेंदू, हृदय आणि मन या सगळ्यांना एक संतुलित करणारे अनेक त्याच्यामधून आयाम निर्माण होतात असं म्हणलं जातं. आता जाणकारांनी त्यावर अधिक प्रकाश टाकावा. तथापि योग ह्याचे तीन विविध अर्थ आहेत आणि ते अर्थ आपल्याला कर्म किंवा कर्म नावाचं जे आपण यज्ञ करतो त्या अनुषंगाने आपल्याला समजून घ्यायचे आहेत. तर योग हा युज या धातूपासून आलेला शब्द आहे आणि त्याचा साधा सरळ अर्थ आहे टू जॉईन किंवा टू जोडणे, टू युनाईट असा त्याचा अर्थ आहे. आणि ह्या योगशास्त्राच्या अनुषंगाने जे जोडणं घडून येतं, म्हणजे शरीराला आपण योगाच्या अनुषंगाने जे वळण देण्याचा, शरीराच्या विविध मांसल भागाला ताण देण्याचा किंवा त्यांना त्याच्यातलं रक्ताभिसरण सुधरवण्याचा जो प्रयत्न करत असतो तो शरीर आणि आत्मा याच्याशी जोडल्या जाण्याशी संबंधित आहे.
आपला आत्मा किंवा आपलं स्वतंत्र व्यक्तिमत्व आणि जी परमात्मा आहे त्याला जोडण्याची एक स्वतंत्र शाखा, एक स्वतंत्र पातळी तिथून सुरू होते आणि त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी ह्या इरिलिव्हंट की ज्यांचा काही संबंध नाही अशा ठरतात. बरोबर आहे. आता आपण आज योगाच्या ज्या तीन अर्थांना समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत त्याच्यातला पहिला अर्थ हा पतंजलीच्या योगसूत्रामध्ये नमूद केलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय म्हणतात, योग चित्तवृत्ती निरोधा. आणि ह्याच्यामध्ये पतंजलींनी मन नावाच्या चंचल, एक ज्या आपल्या मनात, आपल्या आतमध्ये मन नावाचं जे एक चंचल, काय म्हणतात त्याला, खेळणं म्हणूया किंवा एक अशी एक असं उपाधी किंवा एक वस्तू अशी म्हणूया की जाणवत नाही, दिसत नाही, पण ती आपल्याला आयुष्यभर खेळवत राहते आणि त्याची चंचलता एवढी आहे की ते कोणाच्याही नियंत्रणात येत नाही आणि आपल्या विविध कृती आणि आपल्या विविध कामांना हे मन जबाबदार असतं. त्यामुळे योगाने मनाचं महत्त्व ओळखलेलं आहे. तर त्याला कंट्रोल कसं करायचं, आपलं जे प्रॅक्टिकल लाईफ आहे त्याच्यामध्ये मन हे सगळ्या गोष्टींचं कारक आणि कारण आहे. त्यामुळे ते स्थिरही असत नाही आणि शांतही असत नाही. त्यामुळे ह्यामधून म्हणजे या योग चित्तवृत्ती निरोधामधून त्या मनाला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करायचा असतो. आता ही एवढी साधी सोपी सरळ प्रक्रिया नाही, परंतु त्याचा पहिला अर्थ हाच असा आहे. त्या मनाला जर आपण नियंत्रित करू शकलो तर योगाचं जे मूळ ध्येय आहे ते त्याची प्रथम पायरी तिथे प्राप्त होते. त्यामुळे पहिली व्याख्या योग चित्तवृत्ती निरोधा. आता भगवद्गीतेत दुसरी व्याख्या सांगितली आहे श्रीकृष्णाने. त्याच्यात श्रीकृष्ण असं म्हणतात की आपण जे कर्म करतो, आपण जे कृती करतो, आपण कार्य करतो, तर योग कर्मसु कौशल्यम, म्हणजे योग ना कर्म करायचा जो तुझा योग आहे किंवा कर्म नावाचा जो योग तू करतोय ते कौशल्यपूर्वक कर, ते जितकं चांगलं करता येईल तितकं कर. आपल्याला जर अपयश आलं किंवा आपण काही चुकलो तर आपण कारणं द्यायचा, ज्याला एक्सक्यूज म्हणतात, एक्सक्यूज देण्याचा प्रयत्न करत असतो, असं झालं तसं झालं. परंतु एकदाच करावं, प्रथमतःच करावं आणि अत्यंत चांगलं करावं, त्याच्यामध्ये संपूर्ण योगदान द्यावं, कॉन्सन्ट्रेशन, एकचित्त, एकाग्र चित्ताने ते करावं आणि अचूक करावं, असं योग हा कर्मसु कौशल्यम असं श्रीकृष्णाला सांगायचं आहे. आपण काही कारणं सांगू नये, काही सबबी सांगू नये, गोंधळलेला असू नये आणि अति आत्मविश्वाससुद्धा असू नये. त्यामुळे आपल्याला काम करण्याचं जी एक दृष्टी आहे ती आपण गमावतो आणि त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला ज्या गोष्टी करायच्या म्हणजे करायच्याच आहे त्या भावनेच्या भरात आपण त्या करण्यापासून वंचित राहतो किंवा त्याच्यामध्ये काहीतरी अडचणी निर्माण होतात. त्यामुळे आपल्या भावना, आपलं जे काही म्हणणं आहे ते आणि आपल्या समजुती, आपले पूर्वग्रह हे बाजूला ठेवून आपल्याला अचूकतेने काम करायचं असेल तर ते आपल्याला पूर्ण क्षमतेनेच करावं लागेल आणि ते पूर्ण क्षमतेने कौशल्य पूर्ण करणं म्हणजेच योग करणं आहे. त्यामुळे दुसरा अर्थ झाला योग कर्मसु कौशल्यम. आता तिसरी जी व्याख्या आहे किंवा संज्ञा आहे त्याच्यामध्ये असं नमूद केलं आहे की समत्वम योग उच्चयते. आता बऱ्याच वेळेस काय होतं, आपण दोन गोष्टींमध्ये अडकलेलो असतो, यश अपयश, आशा निराशा, सुख आणि दुःख, करावे का न करावे, बरोबर आहे का नाही? To be or not to be. तर ह्या चक्रात न अडकता त्याच्या पलीकडं जाऊन म्हणजे सुख दुःख समेकृत्व असं जे सगळ्यात शेवटी श्रीकृष्णाने गीतेत सांगितलं आहे त्याचा एक पदर इथेही आहे की समत्वम योग उच्चयते, की आपल्याला जे काम करायचं आहे त्याच्यामध्ये आपली कुठल्याही प्रकारची अटॅचमेंट म्हणजे एक प्रकारची गुंतवणूक, गुंतलो आहे त्याच्यात, त्याच्याशी चिकटलो आहे असं असता कामा नये. निर्लेप राहता आलं पाहिजे, तटस्थ राहता आले पाहिजे. आणि तसं जर आपण करू शकलो तर आपल्याला यश मिळाले किंवा अपयश मिळाले ह्याच्यापासून आपण दूर राहू, ते आपल्यावर परिणाम करू शकणार नाही. यश आलं म्हणून आपण एकदम आभाळाला हात टेकल्यासारखे वागणार नाही आणि अपयश आलं म्हणून खचून मान खाली घालून बसणार नाही. अशा पद्धतीचा हा समत्वम, सम म्हणजे सारखेपणा, समत्वम योग उच्चयते असं श्रीकृष्णाने आपल्याला हे सांगून ठेवलेलं आहे आणि आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. आपण आपल्या कामांमध्ये सातत्य राखायला हवं आणि आपलं कर्तव्य हे अत्यंत निष्ठेने कुठल्याही फळाची अपेक्षा न ठेवता चौकसपणे पार पाडायला हवं. आता फळाची अपेक्षा न ठेवण्याबद्दल तर श्रीकृष्णाने ह्या सगळ्यात सांगून ठेवलेलं आहे आणि त्याच्याबद्दल मी काय सांगणार, भगवंतानेच एवढं आपल्या पुढं ज्ञानाचं भांडार उघडलं आहे आणि हमालांनी फक्त ते इथून तिथे नेऊन ठेवायचं, इथून त्याला द्यायचं, तिथून त्याला द्यायचं, एवढंच काम करायचं असतं. आणि मी त्याच वाटेवरचा सगळ्यात शेवटच्या टोकाला असणारा हमाल आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. त्यामुळे ही जी लर्निंग आहे, हे जे आकलन आहे, ते आकलन आपण समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. आणि समत्वम असलं तर ड्युॲलिटी म्हणजे दोन ज्या भूमिका आहेत त्या भूमिका नष्ट होतील, त्याच्या पलीकडे जाऊ. आता ह्या तीन अर्थांचा जर आपण विचार केला तर विविध कामं पूर्ण करताना आपल्याला विविध योग आपल्या हातून घडणार आहेत. म्हणजे कौशल्यपूर्ण काम केलं तर कर्मयोग घडेल, एकाग्र चित्ताने काम केलं तर तो ध्यानयोग घडेल आणि कुठल्याही ह्याला अडकून न राहता मानसिक भावनिक गुंतवणूक न करता काम केलं तर ते आपला ज्ञानयोग असेल. तर कर्मयोग, ध्यानयोग आणि ज्ञानयोग असे हे तीन योग आपल्याला असा ह्या असे हे योगाचे तीन अर्थ आहेत जे आपल्याला आपल्या संस्कृतीने दिलेले आहेत, ते आपण समजून घ्यायचा. आपण योग करतो, आपण योगासने करतो म्हणजे शरीराच्या हालचाली विविध पद्धतीने करून शरीराला एक चांगला आकार, शरीरातील आतील स्नायू, रक्ताचं अभिसरण आहे त्याला चांगलं वळण, त्याच्या क्रियांना वेग देण्याचा आणि ह्या सगळ्यांचा परिणाम मनावर, मेंदूवर, हृदयावर होईन, आरोग्य चांगलं राहील असा करत असतो. परंतु त्याचबरोबर प्रत्यक्ष कर्म करताना ती कशी करावीत आणि त्याच्यातून ज्ञान, कर्म, ज्ञान हे योग कसे प्राप्त करावेत हे आपल्याला आज या तीन अर्थांच्या माध्यमातून समजून आलेलं आहे. आणि ते समजून आपण घेत असताना कर्म आणि ध्यान आणि ज्ञान याकडे जाण्याचा प्रयत्न करायला हवा असं मला या निमित्ताने सांगायचं आहे. तुम्हाला हा योगाचे हे तीन अर्थ समजून अधिक घ्यायचे असतील तर अधिक अभ्यास करा, अधिक पुस्तकं वाचा, ज्ञान संग्रहण करा आणि आपल्या ज्ञानात भर टाका असं मला या निमित्ताने सांगावं असं वाटतं. आपला हा व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या. तुमचे काय अभिप्राय आहेत ते मला कळवायला विसरू नका आणि या वाटेवर अनेक लोकांना जोडून घ्या. हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा आणि ह्या वाटेवर एकमेकाला जोडत राहा, साथ देत राहा असं मला या निमित्ताने सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.